आज मी तुम्हाला सर्वांना भगवद्गीतेतील श्लोक त्याचे तात्पर्य एव्यज्ञान श्रीकृष्णांचे उपदेश आणि जीवन बदलून टाकणारे आध्यात्मिक संदेश साध्या व सोप्या शब्दांत सांगणार आहे ते तुम्ही शांत बसून ऐकावन तर सुरू करूया संजय उवाच दृष्टा तू पांडवानीकम व्यूठम दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्या राजा वचनमब्रवीत ए संजय म्हणाला हे राजन पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्युरसना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आम्ही त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला तात्पर्य धृतराष्ट्र हा जन्मतच आंधळा होता दुर्दैवाने तो आध्यात्मिक दृष्ट्यही अंधच होता त्याला नक्की माहीत होते की आपली मुले ही आपल्याप्रमाणेच आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत अंध आहेत आणि जन्मापासून पुण्यवान असणाऱ्या पांडवांबरोबर आपल्या मुलांचा कधीच सलोखा होणार नाही अशी त्याची खात्री होती परीसुद्धा तीर्थस्थळाच्या प्रभावाबद्दल त्याला शंका होती धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल केलेली हेतूपूर्वक विचारणा संजय जाणू शकत होता म्हणून विषन्न उद्विग्न झालेल्या त्याला प्रोत्साहित करावायचे होते आणि म्हणून त्याने राजाला खात्रीपूर्वक पटवून दिले की पवित्र धर्मक्षेत्राच्या प्रभावाखाली त्याचे पुत्र कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाहीत यासाठी संजयाने राजाला माहिती पुरविली की दुर्योधनाने पांडवांचे सैन्यबळ पाहिले आणि तात्काळ तो आपले सेनापती द्रोणाचार्य यांच्याकडे त्यांना वस्तुस्थितीची जाणीव करून देण्यासाठी गेला या ठिकाणी जरी दुर्योधनाचा राजा म्हणून उल्लेख करण्यात आला असला तरी त्याला गंभीर परिस्थिती उद्भवल्यामुळे आपल्या सेनपतीकडे जावे लागले यावरून तो राजकारणी होण्यास पात्र होता हे कळून येते पण जेव्हा त्याने पांडव सैन्याची व्यूहरचना पाहिली तेव्हा जरी त्याने बाह्यातकारी मुत्सद्दीगिरीचे प्रदर्शन केले तरी तो आपल्या मनातील भीती लपवू शकला नाही